आमच्या नजरेत नीलम गोरे चापलूस आणि गद्दार नीलम गोरे यांच्या वक्तव्यावर सुषमा अंधारेंचं प्रत्युत्तर दिल्ली येथे सुरू असलेल्या मराठी साहित्य संमेलनामध्ये उद्धव ठाकरे यांना दोन मर्सिडीज दिल्यावर एक पद मिळत असं खळबळजनक वक्तव्य शिवसेनेच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे यांनी केलं नीलम गोरे यांच्या या राजकीय वक्तव्याने राजकीय वर्तुळात वार खळबळ उडाली नवी दिल्ली येथे सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामधील असे घडलो आम्ही या कार्यक्रमातील मुलाखतीवेळी त्यांनी वक्तव्य केलं त्यांच्या या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे म्हणाल्या निलम गोरे तीस वर्ष ज्या पक्षात राहिल्या तिथे असं काही होत असेल तर निलम गोरे यांनी एवढा पैसा कुठे ठेवला या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे कारण मातोश्रीवर एवढा कोणताही माणूस वावरत नव्हता त्या मातोश्रीवर पडीक असायच्या कुठे कुठे प्रॉपर्टी घेतली परदेशात किती पैसे गुंतवले याचा जाब द्यायचा म्हणता पण जाब हा बरोबरीच्या जा माणसाला द्यायचा असतो पण चापलुशा बदमाशी करून आणि मर्जी मिळवून पद मिळवणारी लोक असतील तर त्यांना जाब विचारून त्यांची उंची वाढवायची नसते नीलम गोरे चार वेळा आमदार असली काय किंवा विधानसभेवर असली काय आमच्या नजरेत बदमाश आणि गद्दार असणार आहेत असं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे नीलम गोरे द निलम गोरे हे नाव उच्चारल्यावर तुम्हाला काय आठवतं एखादं गाजलेलं पुस्तक त्यांनी लिहिलेलं एखादा वैचारिक ग्रंथ कादंबरी कविता संग्रह ललित लेखन गेला बाजार एखादा चारोळी संग्रह नाही साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक म्हणून त्यांना त्यांची मुलाखत घेतली गेली म्हणून मी आपलं सहज बोलते आहे तर अशा या निलोम गोरे यांना साहित्य संमेलनात बोलावणं साहित्यिकांचीही कधी कधी अगतिकता आणि अपरिहार्यता असते आणि यांनाही तसं कोणी बोलावत नाही तर त्यांनी असं म्हटलं की मी पक्षात असताना म्हणजे त्या आमच्या पक्षात असताना बराचसा आर्थिक व्यवहार चालायचा पदांच्यासाठी देवघेव चालायची आणि दोन दोन मर्सिडीज कार द्याव्या लागायच्या आता दोन दोन मर्सिडीज कार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे बाबा मला तरी ले ले तर पक्षात येऊन फक्त दोन अडीच वर्षं झालेली आहेत आमचे म्हात्रेदादा पण आत्ता पक्षफुटीच्या नंतर आलेले आहेत पण त्याच्या आधी मातोश्रीवर सदा सर्व काळ कोण असायचं तर निलमगोरी असायच्या पक्षात कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं कोणाला प्रवेश द्यायचा नाही द्यायचा एवढंच काय मातोश्रीच्या गेटच्या आत कोणाला सोडायचं कुणाला नाही सोडायचं बॅरिकेड्स लावण्याचं काम निलमगोरे करायच्या त्यामुळे अठरा महिने तेरा त्रिकाल मातोश्रीवर पडीक असणाऱ्या निलम गोरे यांना हा आर्थिक व्यवहार जास्त चांगला माहीत असेल उलट मी तर असा विचार करते की त्या असताना जर एवढा मोठा आर्थिक व्यवहार चालत असेल तर एवढे सगळे पैसे नीलम गोरेंनी कुठे ठेवले असतील बरं म्हणजे त्यांचे विदेशात पण काही खाती असतीलच ना इथेही असतील कारण निलम गोरे म्हटलं की मला काही पुस्तकं किंवा त्यांची करन, कि पुस्तक कि गाजलेली सभा एखादं गाजलेलं आंदोलन असं काहीच आठवत नाही मला नीलम गोरे म्हटलं की छान छान लफेदार पदराच्या साड्या हिऱ्या मोत्यांचे नेकलेस त्याच्यावर मॅचिंग कानातली डुलं त्याला मॅचिंग असणारीच अत्यंत झोकातली पर्स हातात हिऱ्या मोत्यांच्या बांगड्या हा हा सगळा अवतार मला नीलम गोरे म्हटल्यावर हो आठवतो त्या नीलम गोरेंना या सगळ्या आर्थिक व्यवहाराबद्दल जास्त चांगलं माहिती असेल किंबहुना त्याच्या पहिल्या लाभार्थी निलम गोरेच असणार मला निलम गोरेंकडून खरंच तो हिशोब ऐकायला आवडेल आता राहिला प्रश्न त्यांना काही जाब विचारायचा का तर अजिबात नाही ज्यांचा बुद्ध्यांक आहे आणि ज्यांना कर्तृत्व आहे आपण त्यांच्याशी वाद घातला पाहिजे कर्तृत्व शून्य आणि निव्वळ चापलुसी करून मर्जी संपादन करून विश्वासघाताने पद मिळवणाऱ्या लोकांवर मी काही बोलावं असं मला अजिबात वाटत नाही बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी पुणे